नमस्कार. अक्षयने इरावतीवर हल्ला केल्यामुळे इरावती चांगलीच रक्तबंबाळ झालेली असते, पण तरीसुद्धा ती मोठमोठ्याने ओरडत असते. ती म्हणत असते, रमा, अक्षय, मी तुम्हाला सोडणार नाही. तुमच्या आयुष्याची तर मी पूर्णपणे वाट लावणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा पार्वती आजी बोलते, इरावती अरे गप्प बस, किती वेळा सांगितलं नको त्यांच्या संसारात लक्ष घालूस. तेव्हा इरावती बोलते, कुणाचा संसार? या रमाचा? या रमाचा संसार तर 7 वर्षापूर्वीच मी उद्ध्वस्त केलाय आणि आता या गोष्टी वाढवू नकोस मम्मा, तू जरा गप्पच बस. अगं तुझ्यामुळे हे सर्व झालंय, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाहीये. तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस, असं का वागतेस? अगं जरा कधीतरी विचार कर माझ्या बोलण्याचा. मम्मा, या सर्व गोष्टींना तूच कारणीभूत आहेस. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता या गोष्टी मला वाढवायच्या नाहीत, आता संपलंय सर्व. आणि तुम्हाला जर का असंच वाढवायचं असेल तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या नादाला लागू नका, कारण मला तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय माझं मन शांत होणार नाही. तेव्हा अक्षय रमा पटकन बोलतात, जोपर्यंत अक्षय रमा जिवंत आहेत ना तोपर्यंत मुकादम कुटुंबाला तू काहीच करू शकत नाहीस. हे ऐकताच इरावती मोठमोठ्याने हसायला लागते आणि मोठ्याने बोलते, ए रमा, बघितलीस ना तुझ्या सासूची अवस्था? अगं मनोरुग्ण आहे ती, मनोरुग्ण. हे ऐकताच रमा बोलते, गप्प बस इरावती, माझ्या आईंची जी काही अवस्था आहे ना ती नक्कीच मी पहिल्यासारखी सुधारेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि ते सर्व थांबव, कारण या गोष्टींना तुझ्या कोणीही साथ देणार नाही आहे. हे ऐकताच इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात अक्षय बोलतो, म्हणजे या सर्व गोष्टींना तू जबाबदार आहेस तर तुला काहीच कसं वाटलं नाही? माझी आई किंवा रमा तुझ्याशी नेहमीच चांगलं वागत आल्यात, पण तू मात्र त्यांची अवस्था खूपच बिकट केली. खरं सांगायचं तर तू विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही आहेस इरावती. तेव्हा इरावती बोलते, पुरे, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. आणि कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का? त्यावेळेला अक्षय बोलतो, कुणाची काय लायकी आहे आणि कुणाची काय नाही हे मला तुला सांगायची गरज नाही, पण तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन इरावती, तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि तुला आता जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा इरावती मोठमोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, अक्षय, ही प्रॉपर्टी, हे घर सगळं काही माझ्या नावावरती आहे. तेव्हा अक्षय बोलतो, काय? हे असं होऊच शकत नाही. त्यावेळेला रमा बोलते, हो अक्षय, हे घर या इरावतीच्या नावावरती आहे, पण तिला याची कल्पना नाही की इरावती मी हे घर कधीच माझ्या नावावरती करून घेतलंय.
आणि या सर्व गोष्टींमध्ये मला त्याच बाईने मदत केली जिला तू मनोरुग्ण म्हणतेस. हे ऐकताच इरावती बोलते, रमा काय बोलतेस तू? तू बोलशील आणि मी तुझ्या गोष्टींवरती विश्वास ठेवेन? तर रमा तसं होणार नाही, कारण माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही. तेव्हा रमा बोलते, हो माझ्यावरती नसेल पण समोरच्या व्यक्तीवरती तर असेल ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, काय इरावती वंस, रमा जेव्हा या घरात आली ना तेव्हाच खरं तर मी चांगले झाले, तेव्हाच मी तिच्याशी जाऊन बोलले. त्याच वेळेला रमाने सांगितलं की हे नाटक आपल्याला असंच सुरू ठेवायचं आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, म्हणजे तुला सगळं काही आठवतंय तर? तेव्हा सीमा बोलते, हो, आणि तेव्हाच ठरला आमचा मास्टर प्लॅन आणि त्या प्लॅनमध्ये आम्हाला आईने सुद्धा साथ दिली बरं का. इरावती, तुझ्यासारख्या बाईला घराबाहेर काढण्यासाठी तुझी आईच धडपडतीये याची तुला जाणीव आहे का? तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, काय, माझ्या आईने मला घराबाहेर काढलं, माझ्या आईने? तेव्हा लगेच इरावती बोलते, हो, आमचं नाटकच ठरलं आमची प्रॉपर्टी आमच्या नावावरती करून घेण्यासाठी भाग. आणि खरं सांगायचं तर आमची प्रॉपर्टी आमच्या नावावरतीच आहे इरावती, त्याच्यामध्ये मध्ये यायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झालं, आता खूप काही सहन केलं पण आता नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझा नाद करायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तुझा नाद करायची कुणाला इच्छासुद्धा नाही. तेवढ्यात सीमा पुढे होते आणि इरावतीचं सणसणीत थोबाड फोडत बोलते, आजपर्यंत मी शांत राहिले इरावती, तुझ्यामुळे माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त झाला, माझ्या नातीला तिच्या आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. माझ्या मुलाची जी काही फरफट झाली ना ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. पण तरीसुद्धा मी शांतपणे बघत राहिले, कारण मी तेव्हा काहीच करू शकत नव्हते, कारण तुझा दरारा, तुझ्या धमक्या यामुळे मी चांगलीच घाबरले होते. पण आता नाही बरं का, कारण आता माझी रमा परत आले आणि माझी रमा असताना मला कशाची भीती. त्यावेळेला इरावती बोलते, एवढं चुरूचुरू बोलायची गरज नाही, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता दिवस तुझे भरलेत. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती असं बोलता सीमा बोलते, दिवस आमचे नाही तर तुझे भरलेत इरावती, पण अजून सुद्धा स्वतःची चूक तू मान्य करायला तयार नाहीस. इरावती, स्वतःची चूक मान्य कर, नको ते करू नकोस. हे असं बोलून काही फायदा होणार नाहीये इरावती. तेव्हा इरावती मात्र खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक मात्र मला कळून चुकलं ते म्हणजे तुम्ही सर्वजण हे सर्व मिळून करताय.
आता मी कोणालाच माफ करणार नाही. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही इरावती, तुझ्या आयुष्याची वाट लागायला आता सुरुवात झाली आणि तुला आता जेलमध्ये सडायचं आहे. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, मी कुठेही जाणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा, हे घर माझं आहे. त्यावेळेला रमा इरावतीच्या तोंडावर प्रॉपर्टीचे पेपर मारत म्हणते, बघा हे घर कोणाचं आहे ते, हे घर माझं आहे इरावती, हे घर माझं आहे आणि तुला सहजासहजी मी माफ करणार नाही म्हणजे नाही. इरावती, आता तुझे दिवस भरलेत आणि आता तुझ्या आयुष्याची वाट लागणार म्हणजे लागणारच. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सीमा अक्षयला म्हणते, अक्षय अरे वाट कसली बघतोस, या बाईला जेलमध्ये पाठव अक्षय, कारण या बाईची लायकीच ती आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई आई शांत हो, आई उगाचच कांगावा करू नकोस, कारण या बाईचं काय करायचं आणि काय नाही ते मी ठरवलंय. हिला पोलिसांच्या ताब्यात देऊन परत एकदा मला आपलं नाव बदनाम करायचं नाही आणि तसंही आपल्याला काय किंमत आहे आपल्याला माहिती आहे. तेव्हा लगेच सीमा काही बोलणार तेवढ्यात रमा बोलते, अहो अशी हार मानू नका, तुम्ही माझ्यासोबत फक्त चला, मी काय करते ना ते बघा. तेव्हा मात्र अक्षय रमाला बोलतो, रमा तुला वाटतंय तेवढं सोपं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा इरावतीला गजाआड पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा.